लक्षात घ्या, काल सरकार मनोज जरांगे पाटलांसमोर झुकलं का? तर होय, पण सरकारला झुकायचं होतं. कधी कधी राजकारणामध्ये, सत्ताकारणामध्ये समोरची एक व्यक्ती ही आपत्ती नसून इष्टापत्ती ठरते. मनोज जरांगे पाटलांच्या या 5 दिवसांच्या आंदोलनानं काय झालं? त्याच्या आधी 3 दिवस अंतरवाली सराटीतनं त्यांनी आंदोलन केलं, सरकारला धमकावलं. सरकारला त्याच्या आधी मनोज जरांगे पाटील यांची इच्छाशक्ती दांडगी आहे आणि ते खरंच मुंबईत येऊ पाहतील आणि मुंबईच्या वेशीवर त्यांना अडवणे म्हणजे पुन्हा मनोज जरांगे पाटील यांचं जे वादळ आहे किंवा फिनॉमिना आहे ते जास्त वाढवणे होईल आणि मग मुंबईवरती कूच करून जातो मुंबईच्या वेशीवरनं, याच्यात हिंसक वळण लागू शकतं. सरकारनं ह्या सगळ्या बाबींचा विचार केला. तातडीनं मराठा आरक्षण विषयक राज्य मंत्रिमंडळाची उपसमिती नेमली. ती उपसमिती उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नेमली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ती मंत्रिमंडळ विषयक उपसमिती ही त्यांच्या भाजपचे ज्येष्ठ मंत्री, जे स्वतःही शहाण्णव कोळी मराठा आहेत, तालेवार मराठा आहेत, सरंजाम मराठा आहेत, त्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमली. तिथेच त्यांनी एकनाथ शिंदे आणि शिंदे सेनेला शह दिला. याचं कारण असं होतं की सामाजिक न्याय विभाग हा शिंदे सेनेकडे आहे, संजय शिरसाट हे त्याचे मंत्री आहेत आणि मराठ्यांसंदर्भात किंवा कुठल्याही आरक्षणाच्या निर्णयासंदर्भात काही GR किंवा कुठला निर्णय घ्यायचा असेल तर सामाजिक विभागामार्फतच ते करावं लागतं. आणि तिथे जलसंपदा मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे मंत्री, त्यांना मराठा आरक्षण विषयक उपसमितीचं अध्यक्षपद दिलं. एकनाथ शिंदेंना एक प्रकारचा मेसेज दिला की या आत्ताच्या जरांगेंबरोबर सरकार वाटाघाटी करू पाहतंय, त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही नाही आहात, तुम्ही बाजूला व्हा. तुमचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट असतील, तुमचे उद्योगमंत्री जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऐकण्यातले आहेत ते उदय सामंत असतील, त्याचबरोबर माणिकराव कोकाटे हे पुन्हा सिन्नरचे मराठा नेते, जरी ते कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये अडकले असले तरी मराठा समाजामध्ये तसे पॉप्युलर आहेत ग्रामीण भागामध्ये, माणिकराव कोकाटे त्यांना दिलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे 13वे वंशज आहेत त्यापैकी एक शिवेंद्रराजे भोसले जे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत त्यांना सुद्धा त्या समितीमध्ये दिलं. म्हणून मग देवेंद्र फडणवीसांची ही जी नेपथ्य रचना आहे ही अशी होती की या प्रोसेसमधून एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवायचं, कारण त्यांनी तो जो सगळ्या सोयऱ्याचा ड्राफ्ट किंवा मसुदा 26 जानेवारी 2024ला दिला होता मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये, त्यातनं काही हशील होत नाही आहे. 8 लाखाच्या वर हरकती आलेल्या आहेत, कोणी तपासायच्या, आणि ते सगळे सोयरे कायद्यातही होत नाही. सगळ्यांना सगळं आहे, सगळ्यांना सोयऱ्यांचं आणि सोयऱ्यांना सगळ्याचं तिकडच्या, असं काही होत नाही. तेही पितृसत्ताक पद्धतीनं आहे, मातृसत्ताक पद्धतीनं काहीच नाही. मग असे सगळी कायदेशीर क्लिष्टता आणि गुंतागुंत आणि अडचण असल्यामुळे तो जो ड्राफ्ट आहे त्यावरती ओव्हरकम करणं फार गरजेचं होतं. नाही तर मनोज जरांगे पाटील हा असा माणूस आहे जो कोणाला मॅनेज होत नाही, झाला तर पदरात जास्त काही पाडून घेतो, आणि मग असा सगळा त्यांचा खाक्या असल्यामुळे त्यांच्याशी डीलही करता येत नाही. मग असं असताना काय केलं पाहिजे? मग काय केलं पाहिजे तर त्यासाठी एकनाथ शिंदे यांच्याच काळामध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती जी नेमली होती, त्या शिंदे समितीनं 58 लाख कुणबी नोंदी ह्या शोधल्या होत्या. त्यातल्या फार कमी ह्या मराठवाड्यात सापडल्या, उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त सापडल्या, विदर्भात काही सापडल्या, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही सापडल्या. मग न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली आहे, तिला 6 महिन्यांची मुदतवाढ दिली. पण न्यायमूर्ती शिंदे समितीच्या अहवालामध्ये ज्या 58 लाख नोंदी आलेल्या आहेत, त्या 58 लाख नोंदींमुळं आता जो 24 जुलै 2017चा GR आहे राज्य सरकारचा, की एखाद्याची कुणबी नोंद सापडली, ती 3 वंशावळीनुसार 3 पिढ्यांमध्ये जुळली तर त्याला कुणबी प्रमाणपत्र द्या. म्हणजे एखादा मुलाला त्याच्या प्रवेशासाठी जातीचा दाखला त्याला घ्यायचा आहे आणि तो दावा करतोय की माझ्याकडं मला कुणबी सर्टिफिकेट हवं आहे, तर तो काय करणार, सांगणार की माझ्या वडिलाची नोंद आहे, माझ्या आजोबाची नोंद आहे आणि माझ्या आजोबाच्या वडिलांची म्हणजे माझ्या पणजोबाची पण नोंद आहे. आमची 3 पिढ्यांची वंशावळी जुळते आहे, याचं कारण आमच्या चुलत्यांकडे तसं आहे, म्हणजे सगळ्यांमध्ये आहे. आणि असं असेल तर त्याला 24 जुलै 2017चा जो GR आहे त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र मिळतं. प्लस 2004चा जो GR आला खत्री समितीच्या शिफारसीनुसार, की जिथे कुटिंब म टिंब अशी नोंद आहे, म्हणजे कुणबी मराठा आहे, कशा सापडल्या तर तिथे कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र म्हणून द्या. आणि जिथे म टिंब कु टिंब अशा नोंदी आहेत तिथे मराठा कुणबी प्रमाणपत्र द्या. आणि जिथे सरळ सरळ कुणबी लिहिलेलं आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. आणि जिथे मराठा आहे त्यांना काहीच नाही, सिद्ध करा, तुमच्या नोंदी आणा.
पुन्हा आता यामध्ये भानगड अशी असते की तुम्ही जातीचं प्रमाणपत्र काढता, तुम्हाला तो सक्षम प्राधिकरण प्राधिकारी आहे, ज्याला तो सक्षम अधिकारी आहे, जो देण्यास अथॉरिटी आहे, त्यांना ते दिलंही तर ते जात पडताळणी समिती समोर जातं, कास्ट व्हॅलिडिटी कमिटी समोर जातं आणि मग कास्ट व्हॅलिडिटी कमिटी सगळं बघते. हा जो मराठा कुणबी एक आहे, सरसकट मराठांना सरसकट कुणबी आणि सगळे सोयरे, हे निर्णय काही झाले नाहीत. याविषयी आश्वासनं मिळाली की आम्हाला विचार करायला वेळ द्या, अभ्यास करायला वेळ द्या, 2 महिन्यांचा वेळ द्या. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे त्या संदर्भात 2 महिन्यांचा वेळ द्या, सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात अभ्यास करू द्या, वेळ द्या आणि अशा महत्वाच्या 2 मागण्यांना वेळ द्या असं म्हटलेलं आहे. बाकीच्या 8 पैकी 6 ह्या जवळजवळ मान्य झालेल्या आहेत आणि त्यातला मास्टर स्ट्रोक हा हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्यासाठी लागू करणे हा आहे. मी सातत्यानं 2 वर्षांपासून जेव्हा मनोज जरांगे पाटील हे 28 ऑगस्ट 2023ला अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आणि 4 दिवसांनी नंतर पोलिसांचा लाठीचार्ज झाला, मलाही तेव्हा पहिल्यांदा मनोज जरांगे पाटील हे नाव कळलं, जसं राज्यातल्या बहुतेकांना कळलं. आणि नंतर मग मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतच तिथेच ठिय्या मांडून आपलं त्यांनी आमरण उपोषण 14 दिवस लांबवलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांना भेटले आणि त्यांनी त्यांचं उपोषण त्यांना मागे घ्यायला लावलं, लिंबू पाणी दिलं, उपोषण त्यांनी सोडलं. पण त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनीच मुख्यमंत्री म्हणून जुलै 2023ला जेव्हा शिवबा संघटनेकडनं मनोज जरांगे पाटील, प्रदीप सोळंके ही मंडळी निवेदन घेऊन त्यांच्याकडे आली होती, काय होतं त्या निवेदनामध्ये? त्या निवेदनामध्ये शिवबाच्या जे मनोज जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदे यांना जुलै 2023 मध्ये दिलं होतं पावसाळी अधिवेशनादरम्यान मुंबईत, त्यामध्ये म्हटलं होतं की मराठवाड्यातले मराठे हे कुणबी आहेत, हैदराबाद गॅझेटियर जर का तुम्ही लागू केलं तर आमच्या कुणबी नोंदी ह्या व्हॅलिडेट होतात. म्हणजे काय, सापडलेल्या नोंदींना आणि आम्ही सांगतोय तसं प्रतिज्ञापत्र तुम्ही घेतलीत तर हैदराबाद गॅझेटियर लागू केलं तर आम्हाला कुणबी किंवा मराठा कुणबी, कुणबी मराठा अशी प्रमाणपत्र मिळू शकतात, आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळतंय. तर त्या दृष्टीनं तुम्ही बघा आणि नोंदी शोधण्याचा कार्यक्रम सुरू करा. आणि मग त्यासाठी तेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी तेव्हा नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमली की खरंच काय असं हे म्हणतायत ते आहे का. त्यांचा अहवाल काय आलाच नाही महिनाभरात. मनोज जरांगे पाटील लगेच उपोषणाला बसले 28 ऑगस्टला, वाट बघितली त्यांनी 2 महिने, काय होत नाही, ते बसले, 1.5 महिना वाट बघितली आणि उपोषणाला बसले आणि चौथ्या दिवशी लाठीचार्ज झाल्यावरती या संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण लागलं. दरम्यानच्या काळात नितीन करीर साहेब गेले, त्यांच्या ठिकाणी त्या समितीचे अध्यक्ष म्हणून राजकुमार देवडा हे दुसरे अतिरिक्त मुख्य सचिव आले, ती समिती त्या नावानं ओळखली गेली. नंतर मग जेव्हा उपोषण सोडलं 14 दिवसांचं तेव्हा अंतरवाली सराटीतलं एकनाथ शिंदेंनी त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमतो आहे आणि त्या समितीला स्टाफ म्हणजेच अधिकारी वर्ग देतो आहे आणि तिची कार्यकक्षा ही मराठवाड्यात जाऊन त्यांनी कुणबी नोंदी शोधाव्यात अशी करतो. आणि मग तसं केलं त्यांनी. मराठवाड्यातले जे सध्याचे 8 जिल्हे आहेत, जे निजामाच्या काळात 5च जिल्हे होते, पण आता महाराष्ट्रात आल्यावर 1 मे 1960ला मुंबई प्रांतातून आले. थेट निजामाच्या हैदराबाद स्टेटमधून मराठवाडा महाराष्ट्रात आला नाही. आधी तो हैदराबाद स्टेट जेव्हा भारतात स्वातंत्र्यप्राप्तीनंतर विलीन झालं त्यानंतर ते मुंबई प्रांतात गेले, तिथे साधारणतः 20 एक वर्ष राहिले आणि त्यानंतर 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, तेव्हा मराठवाडा हा महाराष्ट्रात आला आणि तिथं मग मराठवाड्यातले जे 5 जिल्हे होते ते 5च्या 8 झाले. 3 नवे जिल्हे आले, म्हणजे उस्मानाबाद जे आजचं धाराशिव आहे त्यातनं लातूर, परभणीतनं हिंगोली आणि औरंगाबाद जे आजचं छत्रपती संभाजीनगर आहे त्यातून जालना. तर असे 5च्या 8 जिल्हे झाले आणि या 8 जिल्ह्यांमधल्या नोंदी ह्या तपासाला सुरुवात झाली. मनोज जरांगे पाटील हुशार, त्यांच्या लक्षात आलंय सरकार झुकलंय, मग ते मागणी रेटत बसले. एकनाथ शिंदेंनी मग काय केलं की मनोज जरांगे पाटलांना शब्द दिला की राज्यभर आम्ही कार्यकक्षा करतो न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची आणि राज्यातल्या 36ही जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आम्ही नोंदी शोधण्याचा धडक कार्यक्रम राबवतो आणि त्यासाठी त्यांनी तसा आदेशही काढला. तेव्हा न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती हिची कार्यकक्षा आज राज्यभर आहे. पण मूळ मागणी काय होती? हैदराबाद गॅझेटियरची होती. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी हे तुम्ही करू शकता, त्यासाठी नोंदी ज्यांच्याकडे आहेत तसं तुम्ही करा. आणि आपल्याकडे जो 24 जुलै 2017चा GR आहे, आदेश आहे, शासन निर्णय आहे, त्यामध्ये म्हटलेलंच आहे की ज्यांची 3 पिढ्यांची वंशावळी कुणबी नोंदीनुसार जुळत असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येतं आणि ते सर्वत्र आहे. आत्ता महाराष्ट्रामध्ये सचिन 47 प्रकारचे कुणबी आहेत, 47 ते 48. त्यामधले डॉमिनंट आहेत तिरळे, घाटोळे, झाडे, धनोजे, खैरे, बावणे. पण 47 ते 48 प्रकारचे कुणबी आहेत. अनेक ठिकाणी म कु कु म कु म्हणजेच कुणबी अशा नोंदी असल्यामुळे त्यामध्ये म्हणून मग सरकारी कागदपत्रांमध्ये अरे इथं तर मग कु आहे, मग कुणबी कसं देणार, तर नाही मराठा कुणबी द्या. अरे इथं तर कुम आहे, मग कुणबी कसं देणार, तर ठीक आहे मग तिथे कुणबी मराठा द्या आणि कु आहे तिथे कुणबी द्या, अशा तो प्रकार आहे. आता हैदराबाद गॅझेटियर हा जो विषय आहे, हा विरोधक असतील, अभ्यासक असतील, हे सांगतायत की हे काही टिकणार नाही आहे, यातनं काही फायदा नाही आहे. पण मला असं वाटतं की काल जर का खरंच हैदराबाद गॅझेटियर हे लागू केलं आणि ते काल GR काढून लागू केलेलं आहे, त्यामध्ये पद्धतीसुद्धा दिलेली आहे, त्यानुसार खूप मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये मराठ्यांचं ओबीसीकरण किंवा कुणबीकरण होण्यास चालना मिळणार आहे. मागच्या दारानं मराठ्यांना मराठवाड्यातल्या ओबीसी आरक्षण मिळतंय. This is the bottom line.